Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूच्या हस्ते उदगीरच्या बौद्धविहाराचे लोकार्पण. उदगीरसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा खास वेळ. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांची माहिती. जुलै 30 रोजी आयोजन. उदगीर येथील नव्याने उभारण्यात आलेल्या बौद्ध विहार व अन्य विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना उदगीरचे आमदार तथा राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी काही दिवसांपूर्वीच दिल्ली येथे भेट घेऊन निमंत्रण दिले होते. त्यानुसार येत्या जुलै 30 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा उदगीर दौरा निश्चित झालेला आहे. या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. तर उदगीरकरांच्या वतीने राष्ट्रपतींचे जोरदार स्वागत करण्यात येणार असल्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे उदगीर येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बुद्ध वंदना होणार असून पूज्य भंते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावर मान्यवरांच्या उपस्थितीत सभा व मार्गदर्शन होणार आहे. यासाठी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा खास वेळ असून यावेळी राज्यपाल रमेशजी बैस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन व जिल्ह्यातील सर्व आमदार व सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी दिलेले निमंत्रण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारले आहे. तर राष्ट्रपतींचा प्राथमिक दौरा प्रशासनाकडे आलेला आहे. त्यानुसार जुलै 30 रोजी सकाळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या नांदेड विमानतळावर येणार आहेत. तेथून हेलिकॉप्टरद्वारे सकाळी 11:45 वाजताच्या सुमारास उदगीरात दाखल होणार आहेत. उदगीर शहरातील नव्याने उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा बौद्ध विहाराचे लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयावर त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. राष्ट्रपतींच्या दौऱ्यानिमित्त प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आली असून या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी उदगीरात येऊन हेलिपॅड व अन्य तयारीच्या अनुषंगाने पाहणी केली आहे. यावेळी माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, माजी आमदार गोविंदराव केंद्रे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, बसवराज बागबंदे, माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, भगवानराव पाटील, भरत चामले, भरत चामे, बालाजी भोसले पाटील, सय्यद जानिमिया, वसंत पाटील, सुधीर भोसले, शिवशंकर धुप्पे, मनोज पुदाले, उत्तरा कलबुर्गे, विठ्ठल चव्हाण, शफी हाशमी, अभिजित औटे, प्रदीप जोंधळे, विनायकराव बेंबडे, बसवराज रोडगे, विनायकराव बेंबडे, हणमंतराव हंडरगुळे, गिरीश उपरबावडे, नजीर हाशमी, व्यंकट नेत्रगावकर आदी उपस्थित होते. यावेळी उदगीर व जळकोट तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी केले आहे.
निर्मिती करण्यासाठी लागणारं जे जे इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्याकडे आहे का, असा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस मला असं वाटतं की आज जिल्हा निर्मिती करण्यासाठीचं जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते उदगीरमध्ये माननीय मंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये झालंय असं आम्ही स्वाभिमानाने अभिमानाने सांगू शकतो. निश्चित ह्या दिशेने त्यांनी चालले. उद्याच्या कार्यक्रमासाठी, 30 तारखेच्या कार्यक्रमासाठी माझी व्यक्तिगत पत्रकार बांधवांना एक विनंती असेल, व्यक्तिगत एक विनंती असेल की राष्ट्रपतींचा महामहिमचा जो दौरा आहे, राष्ट्रपतींच्या व्यक्तिगत जीवनाबद्दलची माहिती खूप जणांना, अनेक जणांना तेवढी पूर्ण माहीत नसणार आहे. पण खऱ्या अर्थाने पत्रकार बांधवांच्या माध्यमातून त्यांची जीवनपट जे आहे ते आपण लोकांपर्यंत मांडू शकतो. कारण एक संघर्षमय जीवन म्हणजे महिलांनी एका संघर्षमय जीवनातून कशा पद्धतीने पुढं पुढचं वाटचाल करायची असते, अनेकांना ते इन्स्पायरिंग राहू शकते, त्यांना प्रेरणा देणारं राहू शकते. त्यांचं जीवन जर आपण आपल्या माध्यमातून जर राष्ट्रपतींचं जीवन या निमित्ताने आपल्याला जर मांडता आलं तर निश्चित अनेक लोकांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या भविष्यासाठी प्रेरणा त्या ठिकाणी मिळेल. आपल्या सर्वांना माहीत असेल आणि अनेक गोष्टी जे माहीत पण नसणार आहेत. आमच्या ज्यावेळेस राष्ट्रपतींचं राज्यपालाच्या नंतर राज्यपालाचा त्यांचा कालावधी संपला, परत ते कालावधी संपल्यानंतर त्यांच्या जशा रुटीनप्रमाणे बॅग गेल्या, ओरिसाला गेले, त्यांच्या गावाकडे गेले, ज्या मंदिरामध्ये त्यांनी शिकवाय आम्ही सर्वांनी एकत्रित महायुतीची बैठक घेतली. बैठकीमध्ये सर्व पक्षाचे लोक आम्ही सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं, सर्वजण उपस्थित झाले. जवळपास 550 ते 600 कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार बैठक संपन्न झाली आणि 30 तारखेसाठी सर्वजण कार्यकर्ते कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी सज्ज आहेत. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहत असताना की ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रपतींचा कार्यक्रम होणं हेच आमच्यासाठी आम्ही बघत असताना आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. मी आवर्जून मंत्री महोदयांना सांगितलं, खरंच आतापर्यंत कधी तुमचा हेवा वाटत नव्हता, पण आज जरा तुमचा हेवा वाटल्यासारखं वाटतंय म्हटले, कारण खरंच त्यांचं कौतुक करणं आणि ही सोपी गोष्ट नाहीये. अनेक नेतृत्व येतील, अनेक मोठमोठे राजकीय क्षेत्रातले लोक येतील आणि कदाचित समजा शहरी मतदारसंघ असता, जिल्ह्याचं ठिकाण राहिलं असतं तर कार्यक्रम होणंही आपण समजू शकतो. पण ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम होणं, मी सहज त्यांना बोलत असताना म्हटलं की कुठंतरी ह्या निमित्ताने तुम्ही असं जी रचना लावून राष्ट्रपतींना बोलवणं, सगळे कार्यक्रम करणे आणि तुम्ही उदगीरला जिल्हा करण्याच्या दिशेने घेऊन चाललात असं मला वाटतंय, असं मी त्यांना बोललो. आणि कदाचित ही भूमिका ही त्यांच्याही मनातलं हेच आहे आणि आपल्या सर्वांच्या सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब, माननीय अण्णा, माननीय सावकार आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि आजच्या पत्रकार परिषदेसाठी जे कमीत वेळामध्ये आपल्या सर्वांना निरोप दिल्यानंतर आपण सर्वजण जे उपस्थित झाला त्यासाठी आपल्या सर्वांचे स्वागतही करतो आणि आपले आभारही व्यक्त करतो. आज च्या पत्रकार परिषदेच्या मागची भूमिका म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, काल राज्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांच्या कार्यक्रमाची तयारी झाली. त्या तयारीनंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतली. तर ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या
नेते, माजी मंत्री माननीय संभाजीभैया पाटील साहेब, सर्व मान्यवर, आजची जी पत्रकार परिषद आहे ते खास करून आपल्या उदगीरच्या इतिहासात एक नवं पाऊल पडणार आहे. आणि न भूतो न भविष्यती, की मागे कधी झालं नाही, पुढे होईल का नाही माहीत नाही, पण महामहिम राष्ट्रपती यांचा दौरा उदगीरला 30 तारखेला निश्चित झालेला आहे. आणि या दौऱ्याची तयारी मंत्री महोदय अनेक दिवसापासून करत आहेत. आणखीनही बऱ्याच लोकांना त्यांच्यावर विश्वास बसत नाही, पण दौरा फायनल झाला, त्यांचे सगळे माणसं उदगीरमध्ये येऊन थांबले आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला व्हावा म्हणून, दर्जेदार व्हावा आणि लोकांच्या पर्यंत जावं या उद्देशानं माननीय सर्व पत्रकार महोदयांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मी सर्व पत्रकार महोदयांचे आमच्या तर्फे हार्दिक हार्दिक त्यांचे आभार मानतो आणि मी मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करावं. त्यांच्यानंतर माननीय संभाजी भैया पाटील बोलतील.